थेट आपल्यासोबत यावेळेस nitesh rane हे जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरून. nitesh rane जी, आपण बघताय की दिशा सालियन जे आहेत तिच्या वडिलांनी आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी याचिका केली आहे.
कोर्टामध्ये रीट याचिका दाखल केली आहे आणि या सगळ्या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्याची मागणी केली आहे. काय सांगाल?
नाही, हे बघा, पहिल्या दिवसापासून मी ह्या विषयावर अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की दिशा सालियनचा मर्डर झालेला होता आणि मर्डरमध्ये जे जे नावं आज त्याच्या वडिलांनी घेतलेली आहेत ती सगळीची सगळी नावं मी पहिल्या दिवसापासून घेत होतो. मी पहिल्या दिवसापासून बोलत होतो की आदित्य ठाकरेचे तुम्ही 8 जूनचे मोबाईल टावर लोकेशन तपासा, तिकडल्या वॉचमॅनचं काय झालं, तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचं काय झालं, या सगळ्या पहिल्या दिवसापासून मी तेच तेच मुद्दे मांडत होतो. आज तिच्या वडिलांनी क्रिमिनल ॲफिडेव्हिट पिटिशन केलेली आहे. त्याप्रमाणे ते त्यांनी सत्य बाहेर सांगितलेलं आहे. कुठल्या पद्धतीने तेव्हाच्या सीएम मुख्यमंत्र्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी काय काय करण्यात आलं याची स्पष्ट भूमिका आता दिशा सालियनच्या वडिलांनीच सांगितलेलं आहे. आता आमच्यावर खोटारडेपणाचा आरोप करणारे, आदित्य ठाकरेला वाचवणारे आता काय बोलणार? आता कुठल्या तोंडाने थोबाड उघडणार आणि काय जो स्पष्टीकरण देणार, कसं त्याला लपवणार? अन्य लोकांना वर बलात्काराचा आरोप करणारे, अन्य लोकांना खुनाचा आरोप करणारे, अहो तुमच्या कलानगरमध्ये सर्वात मोठा शक्ती कपूर बसलेला आहे, त्याला पहिला आवरा पहिलं, त्याला काहीतरी, त्याला पहिले एक आता त्याला कळेल चौकशी काय असतात, पोलीस इन्क्वायरी काय असते. एका बिचारी साधी मुलीला जी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईला आलेली, त्या लोकांना ह्यांनी सामूहिक बलात्कार करून तिचा हत्या केला असा आरोप आता थेट तिच्या वडिलांनी केलेला आहे. आता आदित्य ठाकरेंनी थोबाड उघडावं, सत्य सांगावं. तुमची हिंमत असेल तर आज पण तू सत्य सांगण्याची हिंमत त्यांनी करावं असं मी मागणी करेन.
सर ते.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर आपण बघतोय की यावेळेस nitesh rane यांनी आदित्य ठाकरेंनी आता सत्य सांगावं असं म्हटलेलं आहे आणि यावेळेस दिशाच्या मृत्यूची पुन्हा चौकशी करा ही याचिका दाखल झाल्यानंतर आता nitesh rane यांनी या प्रकरणी आम्ही आधीपासून या सगळ्या हत्या प्रकरणाचा पाठपुरावा करत होतो असं म्हटलेलं आहे आणि मातोश्री आणि कलानगरमध्ये शक्ती कपूर बसलाय अशा शब्दात त्यांनी आदित्य ठाकरेंवर टीका केलेली आहे. या प्रकरणी तिची बलात्कार करून हत्या करण्यात आली असं देखील nitesh rane यांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणाचा आम्ही आधी देखील पाठपुरावा केला होता असं देखील आता nitesh राणेंनी म्हटलंय.